सुरू झाल्याचं मी जाहीर करत आहे. सभेच्या
नमस्कार. जनता सहकारी बँक विवेक जोशी, सचिव, माननीय संचालक मंडळ, बँकेच्या वतीने आपणा सर्वांचे माहितीची सूचना वाचून दाखवित आहे. जनता सहकारी बँक लिमिटेड पुणे वार्षिक सर्वसाधारण सभेची सूचना फक्त सभासदांसाठी. वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवार दिनांक 27 जून 2015 रोजी मॉडर्न कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या शेजारी, शिवाजीनगर, पुणे 411005 येथे खालील विषयांचा विचार करून निर्णय घेण्यासाठी होणार आहे. सदर सभेस आपण उपस्थित राहावे अशी सूचना आहे. सभेपुढील विषय. विषय क्रमांक 1, मागील वर्षी दिनांक 27 जुलै 2014 रोजी झालेल्या 65व्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या कामकाजाचे वृत्त वाचून कायम करणे. विषय क्रमांक 2, माननीय संचालक मंडळाचा अहवाल वैधानिक लेखापरीक्षक यांच्याकडून आलेल्या 31/3/2015 या वर्षाअखेरचा ताळेबंद व नफातोटा पत्रकाचा विचार करून स्वीकृत करणे, तसेच सन 2014-15 या वर्षाअखेरील वैधानिक लेखापरीक्षकांच्या अहवालाची नोंद घेणे. विषय क्रमांक 3, माननीय संचालक मंडळाने सुचवल्याप्रमाणे सन 2014-15चे नफ्याच्या विनियोगास मान्यता देणे. विषय क्रमांक 4, सन 2015-16 या वर्षासाठी Messrs Kirtan and Pandit, Messrs HD Medadkar and company, Messrs Shashank Patki and associate यांची संयुक्तपणे वैधानिक लेखापरीक्षक म्हणून नेमणूक करणे. हा सदर वर्षात सर्वसाधारण सभेत गैरहजर असलेल्या सभासदांच्या रजेला मान्यता देणे. विषय क्रमांक 11, माननीय अध्यक्षांच्या अनुज्ञेने आयत्यावेळचे विषय. अधिकारी माननीय श्री वसंत शांताराम कुलकर्णी यांनी माननीय संचालक मंडळाच्या आदेशाबाहेर केलेले आहे. तसेच स्वच्छतागृहाची व्यवस्था सुद्धा. सभेचे इतिवृत्त अचूक होण्यासाठी रेकॉर्डिंग व्यवस्थित होणे आवश्यक असते. ज्या सभासदांना माननीय अध्यक्षांची परवानगी घेऊन स्टेजजवळ येऊन बोलावे. 4.
आपण दरवर्षी सभेची सुरुवात दुखवट्याच्या ठरावाने करतो. ठराव मी वाचून दाखवतो. माळीण दुर्घटनेत मृत पावलेले नागरिक, नेपाळ व भारतात झालेल्या भूकंप दुर्घटनेत मृत पावलेले निरपराध नागरिक, वृत्तनिवेदिका निर्माती दिग्दर्शिका स्मिता तळवलकर, ज्येष्ठ अभिनेते सदाशिव अमरापूरकर.
काही ज्येष्ठ खातेदार, ठेवीदार यांचा सत्कार करायचं ठरवलेलं आहे. ज्येष्ठ खातेदारामध्ये सुदैवाने आणि आपलं भाग्य आहे की बाबासाहेब पुरंदरे पण आहेत. ते आपल्या बँकेचे अतिशय फार फार वर्षापासूनचे सभासद आहेत. तेव्हा सुरुवातीचा हा जो कार्यक्रम आहे सत्कार समारोपाचा, त्याची आता आपण सुरुवात करूया.
ते पलीकडे ठेव, पलीकडून ठेव, तिकडे स्टेजवर ठेव.
बोलण्याचं मान्य केलेलं आहे.
सामां पातु सरस्वती भगवती. आपले आदरणीय सर्व माननीय पदाधिकारी आणि आमच्या जनता सहकारी बँकेचे आपण सर्व उपस्थित सदस्य, खातेदार, ठेवीदार, वेळच्या वेळी हप्ते भरणारे सगळे मित्र आणि माननीय भगिनींनो, आत्ता माझा परिचय करून देताना त्यांनी जास्तीत जास्त चांगले शब्द शोधून काढण्याचा गेले 3 दिवस प्रयत्न केला आणि तो जरा त्याचं इतका मोठा मी नाही आहे, मी साधा मनुष्य आहे. हे मी विनयाने बोलत नाही, खरंच बोलतो, अगदी साधा मनुष्य. जनता सहकारी बँकेचा प्रारंभापासून माझा या आपल्या बँकेशी, मी आपली बँकेच म्हणतो त्याला, माझा संबंध या गोष्टीचा मला अतिशय आनंद होतो, मला अभिमान होतो या गोष्टीचा. एक गोष्ट माझ्याच तोंडून कदाचित आपण ऐकली असेल, तीच गोष्ट मी पुन्हा एकदा सांगतो, पण ती सांगण्याच्या पूर्वी एक महत्त्वाची गोष्ट, आणि ती खरी आहे, सत्य आहे. आपल्या बँकेचा या व्यवसायातला क्रमांक फार वरचा आहे, तो शिखरावरचा लाभावा हीच मनापासून इच्छा आहे. ज्या बँकेबद्दल याचं खरं काय घडलं ते सांगतो आपल्याला. मी एका ट्रस्टचा ट्रस्टी आहे आणि त्या ट्रस्टचे काही कोटी रुपये हे आपल्या बँकेवरची ठेव म्हणून आहेत, आजही आहेत, त्यावेळेला होते.
त्या मला कित्येक लोकांनी, आज मी हे उघड बोलतोय, आत्तापर्यंत कधी मी बोललो नाही, पण अरविंद साहेब हे मला तुम्ही आत्ताच सांगितलं पाहिजे की त्यावेळेला अनेक लोकांनी, काही जवळचे होते, बरेचसे दूरचे होते, पण त्यांनी मला प्रेमाची सूचना केली की तुम्ही जनता सहकारी बँकेत ठेवलेली ठेव, तुमच्या ट्रस्टची ठेव ही हळूहळू काढून घ्या. तेव्हा मी त्यांना काही उत्तर वगैरे दिलं नाही, फक्त हसलो, माझ्या पद्धतीनं नमस्कार केला आणि जास्तीत जास्त पुढची ठेव ती वाढवता कशी याची दक्षता आमच्या सर्वच विश्वस्तांनी घेतली. हा या बँकेवरचा माझा विश्वास आहे, सर्वांचाच विश्वास आहे. या बँकेतल्या कार्यकर्त्यांनी, ज्यांना आपण कर्मचारी म्हणतो, त्या कर्मचाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, सेवकांनी, अगदी चतुर्थ वर्गीय सेवकांनी सुद्धा या बँकेकरता, ही बँक आपली आहे, आपलं कुटुंबच आहे, आपलं घर आहे, आपलं बाजघर आहे, या भावनेने किती त्याग केला आहे तो मी जर सांगायचं म्हटलं तर मला एक 5 मिनिटं पुरणार नाही, 5 काय 25 मिनिटं पुरणार नाही. फार मोठं केलेलं आहे. अगदी मोकळेपणाने बोलू का, ज्या संस्कारात तुम्ही आम्ही वाढलो त्या संस्काराशी 24 तास अंधारात सुद्धा आणि एकांतात सुद्धा आपण अतिशय प्रामाणिकपणे राहिलो.